नमस्कार, मी केवल नरेश, द केवल व्हॉइसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या the केवल पॉडकास्ट या भागामध्ये माझ्यासोबत आज जोडले गेलेले आहेत ओंकार पोमेंडकर. ओंकार पोमेंडकर सर हे पुरवठा निरीक्षक आहेत, अन्न नागरिक पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र शासनमध्ये. ओंकार सर, तुमचं पहिल्यांदा the केवल व्हॉइस या यूट्यूब चॅनलवरती माझ्या स्वागत आहे सर.
नमस्कार, धन्यवाद.
सर, पॉडकास्टला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला म्हणेन की पहिल्यांदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद देईन सर. गेले काही दिवस मी तुम्हाला फॉलोअप घेते तुमचा, तो आपली तुमच्याशी पॉडकास्ट करायची, मला तुमच्याशी चर्चा करायची होती, परंतु आज हा योग आलेला आहे.
शेवटी शेवटी मे बी दोन तीन महिन्यानंतर किंवा चार महिन्यानंतर,
हां, दोन तीन महिने झाले सर आपल्याला की आपण पॉडकास्टचा प्रयत्न करतोय, परंतु तुम्हीही व्यस्त असल्यामुळे आणि परत काही कामामुळे आपल्याला आपल्याला
अखेरीस तीन महिन्यानंतर लगभग I think so हा योग हा योग जुळून आलेला आहे.
योग आलेला योग आलेला आहे सर. जसं आपण सुरुवातीला तुमची ओळख करून दिली गेली सर, तुम्ही आता पुरवठा निरीक्षक म्हणून काम करतात महाराष्ट्र शासनाच्या या विभागामध्ये.
हं. हं.
तसंच तुम्ही हां
अन्न अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र शासन.
हां हां
ओके, तर ह्या विभागात आता सध्याला लागू आहे.
तर तुम्ही हा सगळा अन्न पुरवठा ह्या विभागामध्ये काम करता सर, करत आहात किंवा इथे तुम्ही कामाला आहात.
हं. हं. हं.
तुमची हा प्रवासाची कशी सुरुवात झाली याविषयी काय सांगाल सर मला? वगैरे कसं होतं सर?
लहानपणाविषयी बोलूया. बघा, माझं लहानपण काही कुठलं काही स्पेशल नव्हतं. जसं एखाद्या मुलाचं एव्हरेज लहानपण असतं तसंच नॉर्मली माझं देखील लहानपण गेलं. बट फर्स्ट ऑफ ऑल मी थोडं स्टडीविषयी बोलतो, लहानपणाच्या अभ्यासाविषयी बोलतो मी. चौथीपर्यंत मी जसं माझे आईवडील मला शिकवायचे लहानपणी, बट मोस्टली लहानपणी काय झालं, चौथीपर्यंत मी रट्टाच मारला. जसं घोकंपट्टी होते ना, तो प्रकार चौथीपर्यंत घडला माझ्यासोबत. आई फक्त माझ्याकडून घोकंपट्टी करून घ्यायची, मी घोकंपट्टी करून परीक्षेला जायचो आणि उत्तरे लिहून यायचो. तरी देखील मला चांगले मार्क्स भेटायचे. पण जेव्हा मी पाचवीमध्ये आलो, that is in fifth standard, तेव्हा मला कुठेतरी कळालं. त्यावेळेला एक शिक्षिका देखील होत्या आपल्या सरस्वती विद्या मंदिर शाळेमध्ये, तिथे माझं पूर्ण शिक्षण झालं दहावीपर्यंतचं.
हं.
तर त्या शिक्षिकांमुळेच मला कुठेतरी कळालं की एकंदरीत जे काय आपण अभ्यासतोय ते समजून घेणं महत्त्वाचं आहे, त्याचं आकलन करून घेणं महत्त्वाचं आहे आणि तेच आपल्या शब्दांमध्ये परीक्षेत मांडणं हे खूप महत्त्वाचं असतं. मग तेव्हापासून मी पाचवीपासून मग माझ्या शब्दात उत्तरे लिहायला लागलो. मी घोकंपट्टी करणं बंद केलं. जे काय समजतंय, भले ते गणित असो, इतिहास असो, जॉग्राफी, भूगोल, पॉलिटी असो, मी माझ्या शब्दात जे काय आहे ते उत्तरांची मांडणी करण्यास सुरुवात केली आणि तेव्हापासून माझा रिझल्ट देखील चांगला यायला लागला.
हां,
पाचवीत मी पहिला क्रमांक मिळवला पाचवीमध्ये असताना. हां, येस, Yes, yes.
पाचवीमध्ये म्हणजे इथं तुमची सुरुवात झाली हां.
सहावीत देखील मला दुसरा क्रमांक भेटला. मग सातवीत पण पहिला क्रमांक भेटला आणि शेवटी मग सरते शेवटी मग दहावीमध्ये देखील माझा I think स्कूलमध्ये दुसरा क्रमांक आला.
हं.
हार्डली मी एका मार्काने पाठी होतो दहावीमध्ये.
दहावीमध्ये. हां.
जो एक टॉपर होता आपल्या स्कूलचा, त्याच्या एका मार्काने पाठी होतो मी.
हं, हं.
तर ह्यातून मला एवढं कळालं की माझ्या जे स्कूलचे जे डेज होते त्यामध्ये मला एवढं कळालं की जे काही करायचं आहे लाईफमध्ये तर समजूनच करायचं आहे, त्याचं आकलन करून, कम्प्रिहेन्शन करून आपल्या उत्तरात, आपल्या बोलण्यामध्ये त्याची मांडणी करायची आहे.
हं. जसं हां, तुम्ही सांगितलं की तुम्ही समजून घ्यायला लागला गोष्टी किंवा अभ्यासामध्ये रट्टा ते समजून घेणे गोष्टी ह्याच्यामधला जो गॅप आहे बिटवीन the रट्टा आणि काय सांगाल त्याच्याविषयी?
त्यामुळे हं, हं. येस. हं. खूप मोठा गॅप आहे, खूप मोठा गॅप आहे. कारण रट्टा करून जे काही तुम्ही कराल, एक्झाममध्ये द्याल किंवा काही आपली उत्तरांची मांडणी कराल, त्यामध्ये आणि समजून घेऊन करण्यामध्ये खूप अर्थ आहे.
हां.
समजून घेतलं आणि उत्तरं दिली, ते फक्त पेपरापुरतं मर्यादित राहत नाही, तुमच्या परीक्षेपुरतं मर्यादित राहत नाही. त्याचा खरा उपयोग तुमच्या जीवनात देखील तुम्हाला होतो. तुमच्या जीवनात देखील तुम्हाला त्या गोष्टींचा लाभ घेता येतो. तुम्ही त्या गोष्टी तुमच्या जीवनात देखील आत्मसात करू शकता. त्यामुळे जर तुम्ही एज्युकेशन घेत असाल, तुम्ही काही वाचत असाल किंवा काही कुठल्या परीक्षेची तयारी करत असाल, ते समजून घेणं, त्याचं आकलन करणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं. मग आता हे तुमचं झालं दहावीपर्यंत.
हं.
दहावी नंतर सर मग पुढे कसं कॉलेज तुमचं, महाविद्यालयाचं शिक्षण वगैरे?
ॲक्चुअली ठीक आहे. अजून लहानपणाविषयी खूप काही सांगावंसं वाटतंय मला, कारण तुम्ही हा प्रश्न केलाच तर अ, खूप काही मनातून आता भावना भरून निघत येत आहेत.
हां.
अ, लहानपणी असताना बघा, पहिली गोष्ट म्हणजे स्ट्रगल तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतं. असं नाही की फक्त माझ्याच लाईफमध्ये आहे.
हां.
प्रत्येक व्यक्ती स्ट्रगल करतच पुढे-पुढे जात असतो.
हं.
तर अ, उन्हाळ्याची सुट्टी जेव्हा भेटायची आम्हाला, तेव्हा मी सहावीत, सातवीत, आठवीत, नववीत, दहावीमध्ये, दहावीत नाही म्हणता येणार, नववीपर्यंत तुम्ही म्हणू शकता.
हं.
मी मोस्टली कॅटरिंगचे जॉब करायचो. कॅटरिंग सर्व्हिसेस पण मी केलेले आहेत मोस्टली. पण मोस्टली उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अ, जेव्हा मी मामाकडे जायचो दोन तीन महिन्यासाठी, मी कॅटरिंग सर्व्हिसेसचे जॉब केलेले आहेत.
हं.
कॅटरिंग सर्व्हिस म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला लग्नामध्ये पाणी वाटायचं असतं.
पाणी वाढायचं असतं.
Okay, just like a waiter. ते तो अनुभवच वेगळा होता, की लोकं म्हणायचे एवढा छोटा मुलगा पाणी वगैरे वाटतो लग्नामध्ये. तर अ, एकंदरीत माझ्यासोबत माझे मामेभाऊ देखील असायचे, पण ते अर्थातच माझ्यापेक्षा वयाने मोठे होते तेव्हा.
हं, हं.
ओके. तर ते देखील पण त्यांची कामं थोडीशी हेक्टिक असायची. त्यांच्या कंपॅरिझनने मला काम थोडंसं नॉर्मली ओके, ओके. जे पाणी वगैरे वाटणं, नॉर्मल छोटी-मोठी कामं मला दिली जायची.
ओके, हां.
पण तो देखील अनुभव खूप वेगळाच होता. त्यातून मला कळालं की जीवनामध्ये मेहनतीचं महत्त्व काय आहे ते. म्हणजे जॉब कुठलाही असो, काम कुठलंही असो, पण ते आपण जर एकदम प्रामाणिकपणे केलं, आपला बेस्ट देऊन केलं, तर आपण डेफिनेटली सक्सेसफुल होऊ शकतो लाईफमध्ये.
म्हणजे त्याचं हां. ते मनापासून. हं, हं.
हे तो प्रसंग मी इथे मांडतोय, कारण तो अनुभवच वेगळा होता माझ्या लाईफमधला.
जसं सरांनी आता त्यांच्या लहानपणीचा कॅटरिंगचं काम देखील त्यांनी केलेलं आहे सांगितलं.
हं.
मी सुरुवातीला सांगायचं थोडं माझं राहून गेलं, ते म्हणजे सर आज पुरवठा निरीक्षक आहेच, परंतु त्याचबरोबर सरांनी आत्तापर्यंत चौदा सरकारी परीक्षा क्रॅक केलेल्या आहेत. हे सरांचं खूप मोठे यश आहे.
येस.
आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये जर आपण स्पर्धा परीक्षा बघायला गेलं की एक खूप मोठी स्पर्धाच त्याच्यामध्ये आहे म्हटल्यावर एकतर जागा कमी निघतात आणि त्याच्यामध्ये लाखोच्या संख्येने अर्ज येत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये सरांनी आज चौदा परीक्षा क्रॅक केल्या, हे खूप देखील सरांचं मोठं यश आहे.
बरोबर.
या चौदा परीक्षांच्या यशाकडे सरांच्या वळणारच आहोत सर. मग यापुढे तुमची कशी सुरुवात झाली? आता कॅटरिंगचं जसं तुम्ही सांगितलं आणि कॉलेज जीवनात तुम्ही थोडं हां
ओके. तुम्हाला मी अगदी प्रॉपरली सांगतो की स्पर्धा परीक्षेची सुरुवात कधी केली.
हां
ठीक आहे. अ, जसं मी शाळेमध्ये होतो तेव्हा मला मोस्टली रायटर व्हायचं होतं. माझा कल मोस्टली रायटिंगवरती जास्त होता.
राईट.
तेव्हा मी शाळेत असताना कविता वगैरे लिहिणं किंवा एखादं काही धडे आपण आत्ता मी लिहित नाही आहे, ठीक आहे.
आत्ता लिहिता का सर? आत्ता लिहिता?
तेव्हा मी लिहायचो.
हां हां
अ, धडे आपण वाचायचो बघा, मराठीचे धडे धडे वगैरे असायचे लेसन्स.
हां
तर ते धडे वाचून मला देखील त्याच प्रकारचे काही माझे विचार व्यक्त करण्यासाठी धडे लिहायचा प्रेरणा तेव्हा भेटायची शाळेत असताना. थोडंसं कवी किंवा लेखक टाईप माझं माइंड होतं तेव्हा शाळेमध्ये. पण जसं मग मी कॉलेजला एंट्री केली, तसं तसं मग मला सायन्समध्ये जास्तच माझा कल वाढत गेला. सायन्समध्ये इंटरेस्ट माझा निर्माण झाला इलेव्हन्थ ट्वेल्थमध्ये आणि एफ वाय किंवा एस वाय टी वायमध्ये देखील. त्यामुळे मग मला तेव्हा सायंटिस्ट व्हायचं आहे अशी इच्छा निर्माण झाली, कारण बहुतेक लोकं म्हणायचे की तुमच्याकडे सायंटिस्ट व्हायची कॅपॅबिलिटी आहे वगैरे. आणि इवन शाळेमध्ये देखील आणि इवन इलेवन ट्वेल्थला कॉलेजमध्ये देखील मला मुलं माझ्यासोबतची सायंटिस्ट म्हणून चिडवायचे.
हां.
ओके. कारण थोडंफार माझा एक एक अ, एकटेपणाने राहण्याचा स्वभाव असो किंवा you can say solitude म्हणू शकता तुम्ही इंग्लिशमध्ये. तर त्यामुळे थोडंफार लोकांनी मला सायंटिस्ट म्हणून चिडवायला सुरुवात केली देखील होती.
म्हणजे तुमचं पदवीचं किंवा अकरावी बारावीचं शिक्षण म्हणजे हे तुमचं विज्ञान शाखेतून झालंय असं?
येस, येस. फिजिक्समधून झालेलं आहे माझं.
फिजिक्समधून. ओके.
कारण फिजिक्सकडेच माझा जास्त कल असल्यामुळे मी फिजिक्समधूनच मग आपलं पदव्युत्तर आणि पदवीचं शिक्षण पूर्ण केलं.
मास्टर्स आणि ग्रॅज्युएशन तुम्ही फिजिक्समध्येच केलं.
Yes, yes, yes. Yes.
हां.
थिंग म्हणजे बघा, ॲक्चुअली टेन्थ पास केल्यानंतर जेव्हा मला ninety three point zero nine percentage पडले किंवा भेटले, तर यानंतर मग मी क्लासेस घ्यायला देखील सुरुवात केली. काही दोन मुलांना शिकवा किंवा तीन मुलांना शिकवा, असं मी तेव्हा सुरुवात केली.
हम्म.
इन शॉर्ट मी म्हणू शकेल टू थाउजंड थर्टीनपासूनच मी क्लासेस घ्यायला सुरुवात केली.
हम्म.
ओके. तर मग क्लासेसचा प्रवास मी तेव्हाच तिकडेच सुरू केला होता त्यावेळेला आणि पुढे देखील मी क्लासेस घेत गेलो आणि टी वायपर्यंत मी क्लासेस घेतले.
हम्म.
मग नंतर मग टू थाउजंड फोर्टीनमध्ये आपण इंग्लिश स्पीकिंग इन्स्टिट्यूट देखील चालू केली आणि आपल्या इंग्लिश स्पीकिंग इन्स्टिट्यूटला, ओम इंग्लिश स्पीकिंग क्लासेसला भरभरून प्रतिसाद भेटला आणि इन्स्टिट्यूट आता शिखरापर्यंत पोहोचली आहे असं मी म्हणू शकतो. कारण आपल्याकडे जवळजवळ ऑनलाईनमध्ये सातशे प्लस स्टुडंट्स आहेत आणि ऑफलाईनमध्ये सध्याला आपल्याकडे थोडे कमीच आहेत, पण वन ट्वेंटी एट स्टुडंट्स आपल्याकडे ऑफलाईनमध्ये आहेत सध्याला.
हम्म.
टोटल ॲक्टिव्ह स्टुडंट्स म्हणतोय मी.
जसं हम्म.
जसं तुम्ही सर सांगितलं की तुम्ही मास्टर्स तुमचं ग्रॅज्युएशन फिजिक्समधून केलं, मग हा जो स्पर्धा परीक्षेचा आज तुम्ही पुरवठा निरीक्षक म्हणून आहात, याची सुरुवात याच काळामध्ये झाली का तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर विचार केला की मला आता मी जर फिजिक्समध्ये जर मास्टर्स करतोय किंवा आणखीन दुसऱ्या बाजूने आणखी जर आपण म्हणायचा प्रयत्न केला की आता दहावी बारावीचे पण निकाल लागलेले आहेत, जसे व टक्केवारी पडते, मुलं वेगवेगळ्या शाखेत ॲडमिशन घेतात, मग त्यावेळी तुमचं ॲडमिशन तुम्ही इथून प्रवेश घेतला होता सायन्सला वगैरे, मग त्यासोबत तुम्ही हा तुमचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास होता की त्याच्यानंतर तुम्ही ठरवलं की आता आपलं
हं, हं. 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 ॲक्चुअली मी शिक्षण घेता घेताच अकरावी, बारावी किंवा S Y, T Y, F Y ते घेता घेताच इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस देखील चालूच ठेवले.
हं. हां.
आणि नंतर मग जेव्हा मी टी वायला आलो तेव्हा कुठेतरी काय माहिती डोक्यात काय मला विचार आला. मी जेव्हा आपलं इथे Ramniranjan Jhunjhunwala college, R J college, Ghatkopar वेस्टलाच आहे ते, ठीक आहे. तिथेच मी टी वायला होतो.
हं, हं, हं.
तर मग मी जेव्हा बाहेर पडायचो तेव्हा बघायचो की समोर एवढे मोठमोठे शॉप्स आहेत बर्गरचे वगैरे, पिझ्झाचे. त्यांचा बिझनेस एका एका दिवसाला जवळजवळ दहा वीस हजार रुपये तेव्हा व्हायचा.
हो.
तर मला देखील थोडंफार वाटलं की आपलं माझा कल त्यावेळेला मग बिझनेसकडे होत गेला.
हं, हं.
मला बिझनेसमध्ये देखील इंटरेस्ट आला आणि त्यामुळे काय माहिती मी एखादा आपलं स्वतःचा बर्गर पिझ्झाचा शॉप स्टार्ट करायचा निर्णय घेतला आणि आपल्या राहत्या स्थळी भटवाडीमध्ये मी स्वतःचा असा P H D burgers, P H D, actually P H डीचा फुल फॉर्म आहे पोमेंडकर्स हॉट डिश.
हं. P H D.
माझं सरनेम Pomendkar, Pomendkar आहे सरनेम माझा, तर पोमेंडकर्स हॉट डिश बर्गर्स म्हणून चालू केलं.
Okay. <laughs> हां.
तर पी एच डी बर्गर्स मी जवळजवळ सिक्स मंथ्स चालवलं.
हो.
अर्थातच मला त्यामध्ये माझ्या घरच्यांचा सपोर्ट भेटला. घरच्यांचा म्हणजे माझ्या आईचा सपोर्ट मला भेटला.
हं, हं, हं.
ओके. आणि आम्ही एक दोन मुलांना हायर देखील केलं होतं मध्यंतरी, तर ते देखील चालवलं.
हं, हं.
तर मग मी क्लासेस पण घ्यायचो त्यावेळेला, माझा टी वाय पण कंप्लीट होत होतं आणि मग ते पी एच डी बर्गर्स पण चालू होतं जवळजवळ पाच ते सहा महिने. खूप चांगलं झालं. पण ॲक्च्युली प्रॉब्लेम असा होता की मी क्लासेस घ्यायचो, सेमिनार्स वगैरे करायचो, सूटबूट घालून मस्तपैकी क्लासेसवरती जायचो, मी सेमिनार्स करायचो आणि ते सूटबूट घालून वगैरे मग संध्याकाळी त्या burger P H D burger स्टँडवरती मी उभं राहायचो.
P H D.
मग सगळे लोक बघायचे, अरे हे सूटबूट घालून कोण बर्गर्स विकतंय किंवा कोण पिझ्झा बनवतंय. तर तो थोडासा प्रसंगच वेगळा होता आणि तो अनुभव देखील मी अजून देखील विसर विसरू शकत नाही.
हं, हं, हं.
तर मग त्यानंतर मग मी पाच ते सहा महिन्यांनी ते बंद केलं, कारण मे बी मला नंतर मग ते थोडंसं ऑकवर्डच वाटलं, कारण माझे प्लान्स अजून वेगळे होते.
हां.
पण तो अनुभव जो मला भेटला त्यातून देखील तो एकदम अमेझिंग होता की रस्त्यावरती उभं राहून चार लोकांसमोर, हजारो लोकांसमोर एखादा व्यक्ती कसा बिझनेस करतो, मग तो डोसावाला असो किंवा पिझ्झावाला असो किंवा बर्गरवाला असो, त्याचा अनुभव देखील मला भेटला.
हं, हं, हं. हं.
त्या अनुभवातून मला खूप काही गोष्टी, थोडीफार दुनिया देखील बघायला भेटली देखील.
हां.
नंतर मग जेव्हा कोविड नाईन्टीनचा तो टाईम आला टू थाउजंड नाईन्टीन ट्वेंटीमध्ये, त्यावेळेला मग घरी बसावं लागला, कारण कोणीही बाहेर निघू शकत नव्हतं त्यावेळेला, लॉकडाऊन वगैरे होतं.
कोविड हा हं.
तर त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्येच मग मोस्टली YouTubeवरती व्हिडिओज वगैरे बघणं, मग कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सविषयी मग नॉ नॉलेज मला येत गेलं व्हिडिओज थ्रू मोस्टली.
हम्म.
तसं कोणी काय गाईड नाही केलं मला, फ्रँकली स्पीकिंग मला कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी गाईड नाही केलं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे. हा, पण आमचे एक रिलेटिव्ह आहेत, त्यांनी जस्ट सांगितलं होतं कधीतरी की यू पी एस सी नावाची एक परीक्षा असते, त्या थ्रू तुम्ही I A S बनू शकता.
हम्म. हां.
तर I A एसचा क्रेज वगैरे त्यांनी थोडंसं डोक्यात टाकलं होतं जेव्हा मी टी वायला एस वाय टी वायला होतो त्या काळादरम्यान.
हं.
मग तेव्हा घरी बसल्या बसल्या मग कोविड नाईन्टीनचा वेळ आहे, मग बाहेर न जाणं वगैरे, त्यामुळे मग थोडंफार त्याच्याविषयी सर्च करणं, YouTubeवरती व्हिडिओज बघणं.
हं. म्हणजे आता तुमच्या जी स्पर्धा परीक्षेची तयारीची सुरुवात ही लॉकडाऊनच्या किंवा कोविडच्या, म्हणजे तुम्ही लॉकडाऊनचा अशा प्रकारे तुमच्या आयुष्यामध्ये किंवा त्या प्रवासामध्ये तुम्ही फायदा करून घेतला.
लॉकडाऊनमध्ये झाली असं तुम्ही म्हणू शकता. या. पण मी डिरेक्टली यू पी एस सी किंवा एम पी एस सीची तयारी करायच्या ऐवजी मी डिसाईड केलं होतं तेव्हा की थोडंसं प्रॅक्टिकल अप्रोच ठेवायचा.
हां.
ॲटलिस्ट स्टार्टिंगला आपण I B P S, S S C किंवा रेल्वेज, काय बँकिंग बँकिंग किंवा इव्हन ज्या इन्शुरन्स कंपनी आहेत, एल I C वगैरे, त्या भले छोट्या मोठ्या काही असो, त्या एक्झामची पहिली आपण तयारी करावी, एखादी पोस्ट हाती घ्यावी, नंतर मग आपण यू पी एस सीविषयी विचार करू शकतो.
पण असं का सर, म्हणजे जनरली आज एक मी ज्यावेळी मुलांना वगैरे भेटतो किंवा ज्या स्पर्धा करणारे मुलं आहेत, अनेक विद्यार्थ्यांशी ज्यावेळी मी चर्चा करतो वगैरे, त्यावेळी विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की डायरेक्ट म्हणतात की मी यू पी एस सी करतो, मी एम पी एस सी करतोय.
हम्म.
आणि तुम्ही ज्या प्रकारे आता तुमचं अप्रोच जसं सांगितलं की तुम्ही स्टेप बाय स्टेप, मग हे असं फरक हा.
त्यांचं म्हणणं तसं त्यांचं सॉरी, त्यांचं तसं म्हणणं असू शकतं, मी मान्य करतो.
हम्म.
पण माझ्याकडे बाकीचे देखील मला ऑप्शन्स हँडल करायचे होते. फॉर एक्झाम्पल, मग क्लासेसचा बिझनेस असो, अदरवाईज अजून पण दोन चार गोष्टी असल्यामुळे मी डिसाईड केलं की ॲटलिस्ट एक प्रॉपर गव्हर्नमेंट जॉब आपल्या हाती घ्यावा.
हम्म.
आणि ती माझ्या जशी आईची देखील इच्छा होती, तिचं देखील एक स्वप्न होतं. मग त्यामुळे मी सर्वात पहिल्यांदा जी एक्झाम पास केली ती टी जी एस बीची पास केली होती exam. T G S B ही एक गव्हर्नमेंट बँक नाही, एक कॉपरेटिव्ह बँक आहे. तरी देखील त्यामध्ये एक एक्झाम झाली होती, ती एक्झाम देखील रिटन एक्झाम झाली होती. ती रिटन एक्झाम पास केल्यानंतर एक इंटरव्ह्यू देखील झाला होता.
हम्म.
ते सगळं प्रोसिजर थ्रू गेल्यानंतरच माझं सिलेक्शन झालं टी जी एस बीमध्ये. मग टी जी एस बीमध्ये मग मी फर्स्ट डे जॉबला गेलो, सकाळी नऊ वाजता जाणं होतं आणि मग बघतोय तर संध्याकाळी साडेसातपर्यंत बसावं लागत होतं.
हम्म.
मग मी फर्स्ट डेलाच तो जॉब रिझाईन करून टाकला. फर्स्ट डे जॉईनिंग,
पहिला बँक <laughs> पहिला बँकेचा जॉब तुमचा.
हां, म्हणजे फर्स्ट डे जॉईनिंग आणि फर्स्ट डे रेझिग्नेशन. त्यामुळे ते बँकेचे मॅनेजर देखील थोडेसे स्टन झाले होते की अरे लगेच फर्स्ट डेलाच रिझाईन केलं.
ओके. हम्म, हम्म.
सो ॲक्च्युली रिझाईन करण्यामागचं कारण असं होतं की त्याच टायमिंगला अराउंड थर्टी डेज नंतर माझी I B P S P ओची आणि I B P S क्लर्कची देखील मेन्सची एक्झाम होती, त्यांनी मुख्य परीक्षा प्रिलिम्स तर मी पास केली होती ऑलरेडी. मग त्यामुळे माझा विचार असा होता की मी थर्टी डेजमध्ये आपला पूर्ण बेस्ट देऊन I B P एसची एक्झाम क्रॅक करणार.
हम्म.
आणि त्यामुळे मग मी पूर्ण अभ्यास केला, थर्टी डेज आपला स्वतःचा बेस्ट दिलं आणि I B P S P O आणि क्लर्क दोन्ही देखील एक्झाम्स त्याच वेळेला मी क्रॅक केल्या.
तर तुम्ही म्हणाला की पहिलाच जॉबचा, नोकरीचा पहिलाच दिवस होता आणि त्याच दिवशी तुम्ही राजीनामा रेझिग्नेशन तुम्ही दिलं.
हम्म. हां.
काय प्रतिक्रिया होत्या घरच्यांची? प्रतिक्रिया काय होती तुमच्या मॅनेजरची किंवा बँकेतल्या कर्मचाऱ्यांची काय होती म्हणजे?
ॲक्चुअली मॅनेजर तर थोडे शॉक झाले होते, की त्यांनी मे बी फर्स्ट टाईम कोणाला पाहिलं असेल, की फर्स्ट डे जॉईन केलं, एवढं एक्झाम वगैरे पास करून इंटरव्ह्यू देऊन वगैरे, ते पण कोऑपरेटिव्ह बँक चांगली बँक आहे ती.
हां. हां.
त्यावेळेला पगार I think almost twenty eight thousand होता तेव्हा. पण तो माझ्या मनाने तरी पण कमीच होता त्यावेळेला.
हं, हं. हं, हं, हं.
Starting payment twenty thousand rupees होता तेव्हा पर मंथ आणि अजून काय अलाउन्सेस वगैरे असतील ते वेगळे.
हं, हं.
तरी देखील मी तो क्विट केला, कारण माझं स्वप्न मला तिथं थांबायचं नव्हतं. पहिली गोष्ट म्हणजे मला माहीत होतं, कुठेतरी एक इंट्युशन होतं, की मी I B P एसची एक्झाम मी गव्हर्नमेंटची एक्झाम क्रॅक करू शकतो.
म्हणजे अजूनही आपला फुल स्टॉप नाही आहे. हां.
I B P एसची एक्झाम मी क्रॅक करून गव्हर्नमेंट बँकेत मी बसून जॉब करू शकतो, एवढं मला माहीत होतं. कुठेतरी एक उणीव होती, ती मला जाणीव होती मी करू शकतो आणि त्यामुळे मग त्याच दिवशी मी क्विट केलं. आणि घरी आल्यानंतर मग तर माझे वडील थोडेसे रागावले वगैरे, ते म्हटले जॉब सोडला वगैरे. आणि इव्हन आई देखील नाराज होती थोडीशी त्यावेळेला, कारण फर्स्ट डे फर्स्ट जॉईनिंग झाली आणि लगेच रेझिग्नेशन.
यावेळी तुम्ही स्वतःची समजूत कशी काढली? आई पण नाराज आहे, वडील पण नाराज आहे.
आणि इव्हन हा टी जी एस बी बँकेमध्ये तुम्हाला माहिती आहे काय एक रूल होता की तुम्हाला सोडायचं असेल जॉब सहा महिन्याच्या आधी तर तुम्हाला तुमचे ट्रेनिंगचे जे आहे कंपन्सेशन द्यावं लागेल, that is twenty thousand rupees.
हां.
तर पहिली गोष्ट तर मी डिप्लोमॅटिकली त्यांना एक रिप्लाय केला की बघा, पहिली गोष्ट मी ट्रेनिंग तुमची अटेंड नाही केली आणि मी ट्रेनिंग अटेंड नव्हती केली. ट्रेनिंग हार्डली फक्त वन डेची होती, ती पण ऑनलाईन होती, मी जॉईनच नाही केलं. मग त्यामुळे मला ट्वेंटी थाउजंड देणं वगैरे का मी भाग पडलं नाही, कारण मी डायरेक्टली रेझिग्नेशन देऊ शकलो. असं झालं. जस्ट एक मेल केला, रेझिग्नेशन देऊन टाकलं.
अ,
त्यामुळे मग त्या ट्वेंटी थाउजंडच्या लॉक इन पिरियडमध्ये किंवा लॉक इन कंडिशन्समध्ये मी नाही अडकलो.
हं, हं. तुम्ही हां. ते आपले वीस हजार वाचले.
<laughs> ते ठीक आहे, पण तो एक अनुभव मला पुढे अनेक जॉब्समध्ये कामी आला, कारण अनेक जॉब्स मी पुढचे पण जे जॉब जॉईन केले गव्हर्नमेंट जॉब्स, मी असे पण बहुतेक जॉब्स आहेत, एक दोन जॉब्स आहेत, दोन जॉब्स एक्झॅक्टली मी जॉईन केलं, मी पाच सहा दिवस बघितलं कसं काय आहे ते.
कामी आला. हां. हं.
काही पॉवर असल्यामुळे मी माझे जॉईनिंगचे पेपर्स माझ्याच ऑफिसमध्ये रोखून ठेवले. ओके, आणि ते पेपर्स कलेक्टरपर्यंत वगैरे किंवा पुढे जाऊन दिले नाहीत. आणि पाच सहा दिवसांनी नंतर मी मला वाटलं तर मी ते जॉब्स देखील क्विट केले. म्हणजे माझे पेपर्स पोहोचलेच नाही, म्हणजे ऑफिशियली मी जॉईनिंगच नाही केलं त्या जॉब्सचं, म्हणजे ऑफिशियली मी त्या जॉब्सला जॉईन झालोच नाही.
हो. हं, हं.
असं देखील दोन जॉब्समध्ये झालेलं आहे माझा. म्हणजे अनुभव कुठे ना कुठेतरी आपल्याला असल्यामुळे त्या गोष्टी करता आल्या.
हं, हं.
मे बी मी त्या जॉबमध्ये संतुष्ट नसल्यामुळे किंवा जास्त लांब असल्यामुळे ते जॉब सोडले गेले असावेत.
हं. हं, हं. जसं तुम्ही सांगितलं की दहावी बारावी तुमचं मास्टर्स इन फिजिक्स वगैरे, त्याच्यानंतर कोविडच्या काळामध्ये तुम्ही सुरुवात केली, मग स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली आणि ते स्पर्धा परीक्षेत सुरुवात करत तुमचे टी जी एस बी बँकेमध्ये तुमचा पहिला कॉर कॉपरेटिव्ह बँकेमध्ये तुमचा जॉब लागला.
हम्म. हम्म.
ह्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला वाटलं होतं का की तुम्ही चौदा परीक्षा क्रॅक करून जाल किंवा हे अशा चौदा परीक्षा एक आपल्या आपल्या नावापुढे असेल की एक चौदा परीक्षा मी क्रॅक करतोय, आणि तो कसा प्रवास राहिला चौदा परीक्षांचा?
नाही, असं मला नाही, असं मला कधी एक्सपेक्ट तर असं असं मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की माझ्या चौदा परीक्षा क्रॅक होतील.
हां.
असं कुठलं प्री प्लॅनिंग किंवा कोणालाही माहीत नसतं, मला देखील माहीत नव्हतं.
हां. तर त्याच ह्या घटना कशा बघतात की म्हणजे एक सलग तुम्ही परीक्षा देत जाताय आणि त्याच्यामध्ये ते यश मिळणं आणि ते स्वतः टिकवणं आपण.
चौदा परीक्षा क्रॅक करण्यामागचं रहस्य एवढंच असेल, फ्रँकली सांगतो, की मी प्रत्येक फॉर्म्स भरत गेलो जे निघाले ते.
हां.
मग ते कुठल्या स्टेट गव्हर्नमेंटचे असो किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे असो किंवा पब्लिक सेक्टर बँक्सचे असो, मी प्रत्येक फॉर्म फिलअप केला.
हां.
मे बी तुम्ही म्हणाल तर मी वर्षातून वीस फॉर्म्स फिलअप केले सपोज, त्याच्यातले जवळजवळ सात ते आठ एक्झाम्स माझ्या क्रॅक व्हायच्याच.
वीस फॉर्म. हं, हं.
असं नाही की मी प्रत्येक एक्झाम क्रॅक केलेली आहे. फ्रँकली स्पीकिंग, मी बहुतेक एक्झाम्समध्ये फेल देखील झालेलो आहे. मग ते प्रिलिम्सची असो किंवा मेन्सची एक्झाम असो किंवा इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचून देखील फेल होणं असो, मी फेल देखील झालेलो आहे.
हं, हं.
तर फोर्टीन एक्झाम जर मी क्रॅक केले असतील तर may be most probably around me twenty exams fail देखील झालेलो असेल.
हो.
तर ह्या यशामागचं कारण अपयश देखील आहे, अनुभव आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंट एक्झाम ज्या होतात आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, त्या क्रॅक करण्यासाठी मी कुठलं काय कुठलं संदर्भ पुस्तक वगैरे, बुक्स वगैरे मोस्टली नाही वापरल्या. मी फोकस केला मॉक टेस्टवरती.
ओके.
आता फॉर एक्झाम्पल एखादा फॉर्म निघाला कुठला, ठीक आहे, मला माहिती आहे की त्याचा पॅटर्न काय पहिलं समजून घेणं, परीक्षेत कुठले कुठले टॉपिक्स येतील ते समजून घेणं आणि नंतर मग डिरेक्टली मॉक टेस्ट द्यायला सुरुवात करणं.
हं.
हेच मी करायचो. मॉक टेस्ट द्यायचो, मॉक टेस्ट दिल्यानंतर स्कोर बघायचो. स्टार्टिंगला मॉक टेस्टला मला हंड्रेडपैकी थर्टी, ट्वेंटी, ट्वेंटी फाय असे मार्क्स भेटायचे कोविडच्या काळामध्ये स्टार्टिंग स्टार्टिंगला.
कोविडच्या काळात. हां.
मग मी पूर्ण दिवसभर जवळजवळ पाच ते सहा मॉक टेस्ट द्यायचो.
म्हणजे सुरुवातीचा तुमचा जो हां.
आणि मॉक टेस्ट फक्त देणं महत्त्वाचं नाही, मॉक टेस्ट दिल्यानंतर त्या मॉक टेस्टचं ॲनालिसिस करणं देखील महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
तुम्ही एकदा पेपर दिला, मॉक टेस्ट दिली, मॉक टेस्ट I hope सगळ्यांना माहिती असेल मॉक टेस्ट काय आहे.
Mock test.
खोटी परीक्षा असते जी आपण आपल्या लॅपटॉपवरती, सिस्टमवरती देऊ शकतो. तर ती मॉक टेस्ट दिल्यानंतर मग जे आपल्याला मार्क्स भेटले ते आपल्याला मार्क्स कळाले आणि आपण बाजूला झालो असं नाही. मॉक टेस्ट नंतर मग त्या मॉक टेस्टचं ॲनालिसिस पण करणं खूप महत्त्वाचं आहे. किती प्रश्न चुकले, किती प्रश्न बरोबर आहेत, मग चुकलेले प्रश्न त्याचं ॲनालिसिस करणं, का चुकलं, कुठे मी कमी पडलो आहे, मग ते कॉन्सेप्ट समजून घेणं, ते कॉन्सेप्ट क्लिअर करणं, ह्या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत.
म्हणजे तुम्ही स्वतःच तुमचं स्वतः सेल्फ ॲनालिसिस तुम्ही करत होता.
येस येस मोस्टली मी सेल्फ स्टडी करूनच या इतक्या एक्झाम्स क्रॅक केलेल्या आहेत.
हं, हं.
कधी एखादा मी आता ह्याच वर्षी टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये ह्या that is previous year you can say previous year you can say sorry, तर प्रिव्हियस इयरला मी एखादा कुठला ऑनलाईन कोर्स बाय केला असेल तर तो पण hardly you can say त्या ऑनलाईन कोर्समध्ये जवळजवळ सात ते आठ व्हिडिओज होते, that's it.
पा पास हां.
बाकी मी मोस्टली कुठल्याही कोर्सवरती किंवा बुकवरती किंवा रिसोर्सवरती डिपेंड नाही राहिलो.
अ, तुमच्या स्पर्धा परीक्षा अभ्यासाकडे मी त्याच्यावरती प्रश्न करण्याचं आहे, परंतु सर मला आता ज्या तुम्ही चौदा परीक्षा क्रॅक केल्या आहेत त्याविषयी तुम्ही थोडी माहिती सांगाल का? म्हणजे नेमक्या त्या कोणकोणत्या त्या चौदा परीक्षा होत्या?
First of all, starting from T G S B training officer ती, नंतर मग तुम्ही म्हणू शकता की I B P S P O, I B P S clerk, S B I clerk असो, बँकिंगच्या exams, even L I C assistant असो, even S S C C P O central police officer असो, S S C C G L असो, S S C C H S L असो.
हं, हं.
तर एस एस सीच्या सगळ्या ज्या लेवल्स आहेत ना, C P O, S S C M T S देखील टेन्थ पास लेवलची एक्झाम जी आहे, पण मी एम टी एस सारख्या ज्या पोस्ट आहेत त्या जॉईन नाही केल्या.
एम टी एस, ओके.
मी पास केल्या बट जॉईनिंगमध्ये इंटरेस्ट नव्हता.
हं. जॉईनिंग नाही केलं तुम्ही.
E S I C M T S असो किंवा E S I C U D C असो किंवा E S I C stenographer असो, स्टेनोग्राफर, यू डी सी किंवा एम टी एस सारख्या पोस्ट मी जॉईन नाही केल्या.
हं.
आणि most important E S I C S S O असो, इवन आता M P S C group B, group C असो किंवा काही स्टेट गव्हर्नमेंटच्या अशा पण सरळ सेवा भरती पण होतात.
हो. हं, हं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टार्टिंग स्टार्टिंगला जेव्हा टी जी एस बी मी क्रॅक केली, त्याच्या आधीच एक वर्ष आधीच टू थाउजंड नाईन्टीनमध्ये मी तलाठी भरतीमध्ये पण पास झालो होतो.
जॉईन, हां. हं. तलाठी भरती.
तलाठी भरती एक सिंगल एक्झाम होते.
बहुतेक आता महाराष्ट्र शासनाने पण त्याचं नाव चेंज केले बहुतेक, महसूल सहाय्यक काहीतरी असं.
त्याचं नाव केलं त्याचं नाव केलं ग्राम महसूल अधिकारी.
ग्राम महसूल, ग्राम महसूल अधिकारी.
येस येस ग्राम महसूल अधिकारी असं नाव करण्यात आलेलं आहे तलाठीचं.
हां. हं, हं. तलाठी.
तर ती देखील मी स्टार्टिंगला पास केली होती, पण मी जॉईन नाही केली ती त्यावेळेला.
हं, हं. मग आणि त्याच्यामध्ये तुम्ही किती जॉईनिंग केलेलं होतं आणि तिथला कसा अनुभव होता?
तलाठीसारखी पोस्ट जॉईन न करण्यामागचं फक्त एकच कारण होतं की पोस्टिंग थोडी दूर भेटली होती, that's it. त्यामुळे स्टार्टिंग स्टार्टिंगला माझं असं म्हणजे होतं की मला पोस्टिंग थोडीशी घराच्या जवळच भेटावी आणि ती भेटली देखील.
हं, हं.
नंतर मग मी I B P S P O क्लर्कची जी एक्झाम पास केली, पोस्टिंग घाटकोपरमध्येच भेटली मला. yes येस बँक ऑफ इंडियामध्ये.
near by एकदम. तिथे अनुभव कसा होता सर तुमचा?
एकदम छान होता. बँकेतला माझा अनुभव चांगला होता, नो इश्यूज. तिकडचा अनुभव एकदम बेस्ट होता, कारण जे कलिग्स होते सोबतचे ते देखील एकदम कॉपरेटिव्ह होते आणि टेन्शन असताना फक्त घरापासून फक्त पाच दहा मिनटं दूर, तर काय टेन्शनच नव्हतं आम्हाला.
आणि आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कुठे जॉब केलं? आहे
नंतर मग E S I C S S O exam crack केल्यानंतर मग ई एस I सीमध्ये, that is under Ministry of Labour and Employment, you know very well. तर but it's a central government job. हा जो जॉब आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे.
म्हणजे आता तुम्ही बँकेतून सेंट्रल गव्हर्नमेंट, म्हणजे central गव्हर्नमेंटमध्येच फक्त वेगळा डिपार्टमेंट, नॉन बँकिंगमध्ये तुम्ही गेला.
Yes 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 नाही, हे actually E S I C जे आहे ते इन्शुरन्स टाईपचीच कंपनी आहे, गव्हर्नमेंट कंपनी आहे, पण ते इन्शुरन्स आपल्याला विकते.
इन्शुरन्स, ओके. हं.
आपल्याला म्हणजे जे आपले कंपनीजचे एम्प्लॉईज असतात, तर कंपनी त्या एम्प्लॉईजला हे इन्शुरन्स प्रोव्हाइड करते, बट हे insurance provide E S I C करते आणि कंपनीसोबत टायअप असतात, that's it.
हं. इन्शुरन्स प्रोव्हाइड करतो. काय?
प्रत्येक कंपनीला ना, जर त्यांच्या कंपनीमध्ये दहापेक्षा जास्त एम्प्लॉईज असतील तर त्यांना ई एस I C कंप कंपनीच्या ओनरने आपल्या एम्प्लॉईजला ई एस I C देणं हे भाग असतं as per the government rules.
हं.
तर त्याचा कंप तर त्याच्या कंपनीतल्या एम्प्लॉईजचं इन्कम ट्वेंटी वन थाउजंडपेक्षा कमी असेल तेव्हा. जास्त असेल तर मग ते ई एस आय सी घेऊ शकत नाही, ई एस आय सीच्या स्कीमचा बेनिफिट घेऊ शकत नाही. मग तिकडे देखील जॉब मी जॉईन केला. परेलला ई एस आय सीचं जे आहे ते आपलं मुख्यालय आहे, हेड ऑफिस आहे.
ऑफिस आहे, मुख्यालय. हं.
तर तिकडेच मी पहिल्यांदा पोस्टिंगला होतो. नंतर मग माझं पोस्टिंग दुसरीकडे गेलं, मग भायखळ्याला गेलं.
हां.
ओके, मग मी mostly around two years E S I सीमध्ये जॉब केला.
E S I C.
तो एक्सपिरियन्स पण खूप चांगला होता.
आणि त्यानंतर मग?
<laughs> त्यानंतर मग मी ॲक्च्युली सेंट्रल गव्हर्नमेंट जॉबमध्ये असं झालं की बायोमेट्रिक्सची सिस्टम असल्यामुळे मला ती सिस्टम थोडी आवडायची नाही.
हं.
Okay, I know government employee should be very disciplined, but तरी देखील माझे काही अदर कमिटमेंट्स असल्यामुळे मला तेवढा गव्हर्नमेंट जॉबला वेळ देता येत नव्हता ई एस आय सीच्या.
हं.
त्यामुळे मग मी डिसाईड केलं की स्टेट गव्हर्नमेंट जॉब्समध्ये आपण आपलं ट्राय करू शकतो.
हं, हं.
मग त्यामुळे मी एक स्टेट गव्हर्नमेंट जॉबच्या ज्या भरत्या निघाल्या त्या भरत्यामध्ये मी ट्राय केलं आणि मला नंतर मग रेव्हेन्यू ऑफिसर म्हणून पोस्ट मिळाली, महसूल अधिकारी म्हणून.
रेल्वे, ओके. महसूल, तिथे अनुभव कसा होता सर तुमचा?
येस. तिकडे देखील अनुभव चांगलाच राहिला, पण थोडंसं हेक्टिक वाटलं मला, कारण ट्रेनने ट्रॅव्हल करणं वगैरे. तो जो जॉब होता माझा बोरिवलीला होता, तर त्यामुळे ट्रेनने ट्रॅव्हल वगैरे करणं थोडंसं हेक्टिक वाटलं मला आणि त्यामुळे मला थोडेफार हेल्थ इश्यूज देखील फेस करायला लागले.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्यामुळे मग तिकडून देखील मग मी रेझिग्नेशन देऊन टाकलं, कारण मला पुढेच मग संधी भेटली होती, that is you can see supply inspector म्हणून.
ओके, मग महसूल अधिकारीनंतर आता तुम्ही पुरवठा पुरवठा निरीक्षक तुम्ही
सप्लाय इन्स्पेक्टर. सप्लाय इन्स्पेक्टर ही त्यापेक्षा पण जास्त पॉवरफुल ही पोस्ट आहे. त्या थ्रू नंतर मग प्रमोशन थ्रू तहसीलदार लेवलचंच पोस्ट जी आहे.
अ, या याच विषयी सर तुम्ही जरा सविस्तर सांगाल का सर? म्हणजे पुरवठा निरीक्षक म्हणजे तुमचं नेमकं काम कसं काय असतं? जसं तुम्ही म्हटलं की पा
पुरवठा निरीक्षक म्हणजे आपले जे रेशनिंगचे दुकानं असतात त्यावरती धाड टाकणं म्हणा किंवा रेट टाकणं किंवा त्याचं इन्स्पेक्शन करणं तुम्ही म्हणू शकता.
ओके. हं.
जे धान्याची क्वालिटी जी आहे ती क्वालिटी ओके आहे ना, इवन दुकानदाराने दुकानाच्या बाहेर तक्ते लावलेले आहेत ना, चार्ट लावलेले आहेत ना, त्याची पाहणी करणं, इवन ब्लॅक मार्केटिंग रोखणं वगैरे हे आपली जबाबदारी असते पुरवठा निरीक्षकाची.
ओके. म्हणजे गव्हर्नमेंट गाईडलाईन्स फॉलो तुम्ही. हं.
त्या व्यतिरिक्त अजून देखील तुम्ही म्हणू शकता की रेशन कार्ड वगैरे आहे ते जारी करणं, एखाद्याकडे रेशन कार्ड नसेल किंवा त्याला व्हाईट टू रेशन कार्डचा टाईप चेंज करायचं असेल, ओके, केसरी आहे व्हाईट करायचं असेल, डिपेंड्स.
केस, हां.
तर त्या थोड्या छोट्या मोठ्या कामांमध्ये आपला रोल असतो.
मग आता तुम्ही कसा तुमचा अनुभव आहे तिथे किंवा
चांगला अनुभव, जास्त वर्क प्रेशर नाही आहे.
पास्टच्या ज्या पोस्ट होत्या आणि आत्ताची जी पोस्ट आहे कसं वाटतं तुम्हाला?
बघा, माझे जेवढे जे गव्हर्नमेंट जॉब्स आहेत सगळ्यामध्ये अनुभव चांगलाच राहिलेला आहे. जास्त वर्क प्रेशर नसल्यामुळे मी प्रत्येक पोस्ट किंवा जॉब एन्जॉय केलेला आहे. त्यामुळे I don't think, but yes, as compare to previous post जर तुम्ही तुलना कराल तर ही जी पोस्ट आहे ती माझ्या मते मी खूप सॅटिस्फाईड आहे या पोस्टमध्ये.
हां.
हं.
कारण मोस्टली पॉवर आहे, पॉवर मीन्स ऑथॉरिटी आहे.
हं, हं.
पॉवरसोबत रिस्पॉन्सिबिलिटी देखील असते, नुसतं पॉवर नसते, ठीक आहे. तर ती रिस्पॉन्सिबिलिटी देखील आपल्याला सांभाळावी लागते.
जबाबदारी हे कर्तव्य पण आहे.
येस येस कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, ती देखील आपल्याला बघावी लागते.
हं.
नेक्स्ट वन थिंग म्हणजे मी अदर ॲक्टिव्हिटीजच्या कमिटमेंट्स आहे त्याला देखील वेळ देऊ शकत आहे, ही पोस्ट एन्जॉय करता करता किंवा ही पोस्टची रिस्पॉन्सिबिलिटी फॉलो करता करता.
हं. अ, सरकारी अधिकारी किंवा सरकारी जे कामगार असतात किंवा जे नोकरी सरकारी नोकरी करणारे असतात, एक जनरली थिंग असते की त्यांच्याबद्दल किंवा एक सामान्य पब्लिकमध्ये एक ओपिनियन असतं की सरकारी जे काम करणारे आहेत ते कामं करत नाहीत किंवा एक ते एक माइंड थिंग असतो.
नाही, बघा, हे मे बी he G statement आहे पब्लिकची किंवा हे पब्लिकची जी विचारसरणी आहे की सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी काम करत नाही, हे व्हॅलिड असू शकतं एक टाईमपर्यंत, एक टाईम होता जेव्हा.
हं.
पण आता असं काही नाही आहे. आता प्रत्येक सरकारी कर्मचारी अधिकाऱ्याला स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, प्रत्येकावरती बंधन आहे.
हं.
तर मी हे ॲग्री करत नाही आहे सध्या तरी,
हं.
कारण प्रत्येकालाच त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागत आहेत. आणि जो जेव्हापासून मोदी सरकार आहे टू थाउजंड फोर्टीनपासून, तेव्हापासून मे बी कायदे कानून खूप स्ट्रिक्ट झालेले आहेत.
ओके.
त्यामुळे सरकारी अधिकारी असो, कर्मचारी असो, त्याला देखील त्याची कामं पार पाडावी लागतात.
म्हणजे एक शिस्तबद्धता किंवा एक गव्हर्नमेंट.
आहे गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्समध्ये शिस्तबद्धता आहे.
हं, हं.
असं नाही की फक्त जस्ट जाऊन साईन केलं वगैरे. ते काही काही डिपार्टमेंटमध्ये काही एक्सेप्शन्स असतील देखील, मी असं म्हणत नाही आहे, पण प्र मोस्टली डिपार्टमेंट्समध्ये कामे पार पडावी लागतात आणि कामे होतात.
हं, हं.
मग ते तुम्ही रेल्वेचं पण बघा, रेल्वे बरोबर वेळेवरती येते, भले पाच दहा मिनटं लेट का नाही हो, पण रेल्वे येते, ट्रेन येते आपली, राईट.
हं, हं. हं, हं.
मग प्रत्येक डिपार्टमेंट्समध्ये कामं होत आहेत.
हां.
त्यामुळे हे लोकांचं जे काही ओपिनियन असेल की सरकारी कर्मचारी काम करत नाही, हे योग्य नाही आहे माझ्या मते तरी.
हं, हं.